आरवला रात्री घरी यायला उशीरच झाला. तो रूममध्ये आला तेव्हा तन्वी झोपायच्या तयारीत होती. हे बेबी, आरवने आवाज दिला पण तिने मात्र त्याला साफ इग्नोर केलं. ओय होय, माझी बायको रागवल्यावर जरा जास्तच हॉट दिसते यार. आरव तिच्या शेजारी बसला तसं तिने नाक मुरडलं. तन्वी, सॉरी जान, अशी रागावून नको ना पाहूस please. You know our profession ना, हे तर होतच असतं. Look what I got for you. त्याने तिच्यासमोर एक बॉक्स धरला तसा तिने लगेच तो हातात घेऊन उघडला. त्यात सुंदरसे डायमंड स्टड्स होते. ते पाहून लगेच तिचे डोळे चमकले. Beautiful, thank you. तिने लगेच आरवला मिठी मारली तसा तोही खुश झाला. तन्वी, आज मी वृंदाचा व्हिडिओ पाहिला. तू मला कधीच सांगितलं नाहीस ती गाते ते, आरव म्हणाला. तशी तन्वी पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. काय झालं? आरवने नकळून विचारलं. वृंदा वृंदा वृंदा. एक जपमाळ आणून देते, सगळे मिळून जप करत बसा तिच्या नावाचा. काय सोनं लागलंय तिला. कुठल्या तरी कॉलेज फेस्टमध्ये एक गाणं काय गायली. तुम्ही तर असं वागताय जसं काही ती इंडियन आयडलच जिंकली. दुपारी तुझी दीदी आणि आता तू. I am fed up, Tanvi चिडत म्हणाली. तसं नाही तन्वी, पण. हे बघ, मला झोप येते. तुला वृंदाविषयी बोलायचं असेल तर घरात इतरही लोक आहेत, त्यांच्याशी जाऊन बोल. अँड येस, डॅडच्या एका खूप क्लोज फ्रेंडच्या मुलीचं लग्न आहे सॅटरडेला जयपूरला. आपण उद्या निघतोय, तन्वीने सांगून टाकले. उद्या? आणि तू हे मला आता सांगतेस? आरव जरासा वैतागला. त्याला तन्वीची ही गोष्ट नेहमीच खटकायची की ती कधीच त्याचं शेड्यूल लक्षात घेऊन प्लॅन बनवायची नाही. मग? मला समजल्यावरच सांगणार ना? सॉरी, पण मला उद्या नाही जमणार. तू एक काम कर, तू तुझ्या मॉम डॅडसोबत पुढे जा. मी तुम्हाला फ्रायडेला जॉईन करेन, आरव म्हणाला. मला वाटलंच होतं. फाईन, तुला हवं ते कर, तन्वी त्याच्याकडे पाठ करत म्हणाली. तिच्याकडे पाहून आरवने सुस्कारा सोडला. तिचे टँट्रम्स त्याच्यासाठी नवीन नव्हते, पण तरीही तिने कधीतरी आपल्याला समजून घ्यावं एवढीच त्याची अपेक्षा होती. रुद्रचं प्रोफेशन वेगळं असल्यामुळे सुरेशसोबत आरववरही जबाबदाऱ्या असायच्या. त्या निभावून एकीकडे तन्वीलाही पुरेपूर वेळ देण्याचा तो प्रयत्न करायचा. पण ती नेहमीच त्याला समजून घेण्यात कमी पडायची. तो तसाच उठून विचार करत फ्रेश व्हायला गेला.
आरवने स्वतः फोन करून सांगितल्यामुळे विजयनी नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. त्यांनी वृंदाला बोलावून दुसऱ्या दिवशी ऑफिसला न येण्याची परमिशन दिली होती. वृंदा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाली. अजूनही तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती. काल रुद्रने दिलेले फूल तिने छान तिच्या स्टडी टेबलवर सजवून ठेवलं होतं. त्याचं असं तिच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं तिला जाम आवडलं होतं. भक्ती तिची वाट पाहत गेटपाशीच थांबली होती. वृंदाने तिला पाहून भली मोठी स्माईल दिली. क्या भाई चमकता चेहरा, लाल लाल गाल, होठों पे हसी, अय पोरी तू तो फसी. भक्ती जोरजोरात हसायला लागली. भक्ते काय सकाळ सकाळ पिळते गं, वृंदा तिला फटकावत म्हणाली. कोणाला पण विचार ना भाई, कसा खुललाय चेहरा तुझा ते. अय वृंदा, काल जीजू भेटले ना, खरं सांग हां हां, भक्ती तिला ढोसत म्हणाली. हं, वृंदाने मान डोलावली आणि तिला सगळं सांगितलं. हायला, पॅसेंजरची एक्सप्रेस झाली की राव, भक्ती खुश होत म्हणाली. भक्ते तसं काही नाही ग. अरे हो, तुला माहितीये, असं म्हणत वृंदाने आरवच्या फोनबद्दलही तिला सांगितलं. तसं तिलाही जरा आश्चर्यच वाटलं. तुला का बोलावलंय बे? भक्तीने विचारलं. माहीत नाही यार, ते तर आता तिकडे गेल्यावरच कळेल, बघते जाऊन, वृंदा म्हणाली. हं, चल आत जाऊया. दोघी त्यांच्या क्लासमध्ये निघून गेल्या. कॉलेज सुटल्यावर वृंदा आरवने दिलेल्या पत्त्यावर पोहोचली. आतापर्यंत तिने टी व्ही किंवा मूव्हीजमध्येच रेकॉर्डिंग स्टुडिओ वगैरे पाहिला होता. प्रत्यक्षात हे सगळं पाहण्याची तिची ही पहिलीच वेळ होती. आरवने रिसेप्शनवर आधीच सांगितलं होतं, त्यामुळे तिला डायरेक्ट त्याच्या कॅबिनमध्ये जायला सांगितलं गेलं. वृंदा अचंब्याने सगळीकडे पाहत होती. जीजू, दारावर नॉक झालं आणि पाठोपाठ वृंदाचा आवाज आला. ये ना, आरव म्हणाला तशी ती दार उघडून आत आली. आरवसोबत दिलीपही तिकडे बसला होता. बस वृंदा. दिलीप, ही वृंदा, तन्वीची धाकटी बहीण. अँड वृंदा, हा दिलीप, माझा assistant, basically my right hand. आरवने ओळख करून दिली तशी वृंदाने त्याला स्माईल देत हॅलो केलं. तुम्ही खूप छान गाता मॅम, दिलीप म्हणाला. Thank you, वृंदा हसली. जीजू, तुमचं काही काम होतं का माझ्याकडे? हो. दिलीप, जरा चहा आणि स्नॅक्स मागव. सो वृंदा, मला सांग, तू गाणं शिकलेस? आरवने विचारलं. हां, म्हणजे शाळेत असताना गावी आजीने क्लासला घातलं होतं, पण पुढे कंटिन्यू नाही करू शकले.
तरी तीन चार वर्ष शिकले असेन, वृंदाने सांगितलं. Okay, no problem. So तुला इकडे बोलवायचा उद्देश म्हणजे मी एका नवीन मूवीसाठी एक फ्रेश आवाज शोधतोय. त्यासाठी नेक्स्ट वीकमध्ये आपल्या स्टुडिओमध्ये ऑडिशन्स आहेत. मला वाटतंय तूही यावंस वृंदा, आरवने सांगितलं. मी? जीजू पण मला काहीच अनुभव नाही आहे या सगळ्याचा. मी आधी कधीच, वृंदा कचरत म्हणाली. I know dear, पण प्रत्येक गोष्टीची पहिली वेळ असतेच ना कधी ना कधी वृंदा. का घाबरतेस तू? मी आहे ना, रुद्र आहे. तुला काहीही वाटलं तर तू आमच्याशी बोलू शकतेस. पण प्रयत्न तर करून बघ, आरव हसत म्हणाला. तशी तिने होकारार्थी मान डोलावली. Good girl. मी दिलीपला तुझं रजिस्ट्रेशन करून घ्यायला सांगतो. नेक्स्ट वीकमध्ये तुला दिवस आणि वेळ मेसेज थ्रू कळवू आम्ही. ओके जीजू, वृंदा हसून म्हणाली. All the best. Thanks, Vrinda म्हणाली. तोपर्यंत दिलीपने अरेंज केलेले स्नॅक्स आणि चहा आला. जरा वेळ आरवशी बोलून वृंदा आनंदात बाहेर पडली. पण बाहेरचं वातावरण पाहून तिचा चांगलाच हिरमोड झाला. मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. वृंदाने फोन सॅकमध्ये टाकला आणि छत्री उघडली. आसपास कुणीकडे रिक्षा मिळते का बघत बघत वृंदाने चालायला सुरुवात केली. पावसाचा जोर चांगलाच वाढला होता. आता वाराही सुटला होता वेडावाकडा. कशीबशी वृंदाला रिक्षा मिळाली, पण तोपर्यंत ती चिंब भिजली होती आणि कुडकुडत होती. कधी एकदा घरी पोचते असं तिला झालं होतं. कशीतरी ट्रॅफिक आणि पाण्यातून वाट काढत रिक्षा घराबाहेर पोचली आणि वृंदाने श्श केलं. मुंबईचा पाऊस तिच्यासाठी विचित्रच होता. गावीही पाऊस पडायचा, पण असा नसायचा. हा अनुभव नवा होता तिच्यासाठी. वृंदा घरात शिरली तेव्हा घरी सामसूम होती. तिने हॉलवर नजर फिरवली, पण कोणीच दिसलं नाही. भिजलेली असल्यामुळे ती आधी शॉवर घ्यायला पळाली. आवरून वृंदा खाली आली तेव्हा किचनमध्ये रमेश काम करत होता. रमेश दादा, वृंदाने आवाज दिला. वृंदा मॅडम, आलात तुम्ही? हो, घरात कोणी दिसत नाही. हो, सर, मॅडम आणि मोहित बाबा दुपारीच जयपूरला गेलेत एका लग्नासाठी. तुम्हाला निरोप द्यायला सांगितलंय. तुमच्यासाठी काय बनवू? रमेशने विचारलं.
चहा चालेल आणि रात्री साधी खिचडीच बनवा. त्याला सांगून वृंदा बाहेर आली. आपली फॅमिली आपल्याला न सांगता जयपूरला गेली याचं तिला जरासं वाईटच वाटलं. पण हेच तर होत आलं होतं आत्तापर्यंत आणि अचानक सगळं अलबेल होईल अशी तिची अपेक्षाही नव्हती. रात्री झोपेपर्यंत वृंदाला चांगलीच सर्दी झाली होती. शिंकांवर शिंका येत होत्या. अंगही जरासं गरम वाटत होतं. तिनं गोळी घातली आणि तशीच ब्लँकेट ओढून झोपून गेली. रुद्रही पावसामुळे ट्रॅफिकमध्ये अडकला होता. घरी पोचायला त्यालाही जरासा उशीरच झाला. कसेतरी दोन घास पोटात ढकलून तो रूममध्ये आला. वृंदाला फोन लावला तर तिने उचलला नाही. झोपली असेल असा विचार करून तोही झोपला. सकाळी वृंदा उठली. पण अंगात कणकण होतीच. डोकंही दुखत होतं. कसंतरी आवरून ती कॉलेजमध्ये निघून आली. वृंदे, काय गं, चेहरा काय असा झालाय तुझा? भक्तीने काळजीने विचारलं. जराशी सर्दी झालीय, वृंदाने सांगितलं. भक्तीने तिला हात लावला. अय मूर्ख, चांगलाच ताप आहे की तुला. कशासाठी आली कॉलेजात? लय शहाणपणा जिकडे तिकडे. भक्ती ओरडली. भक्ती, गोळी घेतली गं मी. तसं पण घरी कोणी नाहीये, काय करू एकटी बसून? हां, कुठे उधळली देशमुख फॅमिली? भक्तीने उपहासाने विचारलं. जयपूरला गेलेत लग्नासाठी, वृंदाने सांगितलं तसं भक्तीने डोळे फिरवले. वृंदाचा फोन वाजला. रुद्रचा होता. तिने भक्तीकडे फोन दिला. बोल ना, आणि त्यांना सांगू नको काय, काहीतरी कारण दे, वृंदा म्हणाली. भक्तीने फोन रिसीव्ह केला. बोला की सरजी, भक्ती म्हणाली. हाय, वृंदा कुणीकडे आहे? रुद्रने विचारलं. भक्तीने दोन मिनिटं विचार केला. इकडेच आहे की, तापाने फणफणली आहे आणि वर मला सांगते तुम्हाला सांगायचं नाही. भक्ती बोलली आणि वृंदाने डोक्यावर हात मारून घेतला. असा कसा अचानक ताप आला? रुद्र जरासा पॅनिक झाला होता. ते सांगेना, पण रात्री एकटी होती घरी. बाकी फुल फॅमिली तिकडे जयपूरला मजा मारायला गेलीय हिला इकडं टाकून. आणि ही महान आत्मा सांगायला तोंड शिवतं हिचं. भक्तीच्या तोंडाचा पट्टा सुरू होता. भडाभडा राग निघत होता. इकडे वृंदा आणि तिकडे रुद्र शांतपणे ऐकत होते. दे बघू तिला फोन, रुद्र म्हणाला तसा भक्तीने वृंदाकडे फोन दिला. ऑफिसर, पंधरा मिनिटात येतोय तुला घ्यायला. सामान आवर तुझं, रुद्रने धारदार आवाजात सांगितलं.
पण ते म्हणजे असं कसं? मी भक्तीकडे जाते ना. वृंदा अवघडत म्हणाली. असं कसं जसं तसं तुझ्याकडेच ठेव. येतोय मी. रुद्रने फोन कट केला. वृंदाने वैतागून भक्तीकडे पाहिलं. ती मात्र असंच पाहिजे तुला या आविर्भावात तिच्याकडे पाहत होती. पंधरा मिनिटात रुद्र तिला न्यायला आला. घरी जाऊन बॅग घेऊन दोघे रुद्रच्या घरी पोचले. अरे वृंदा बाळा. दादींना तिला पाहून आनंद झाला. दादी, तुझं वृंदा बाळ तापाने फणफणलंय. देशमुख फॅमिली जयपूरला गेलीय, सो घरातही कोणी नाहीये. रुद्रने तिरकसपणे सांगितलं. अरे देवा. वृंदा ये ये चल रूममध्ये जाऊ. दादी पटकन तिला रूममध्ये घेऊन गेल्या. निलिमाही लगेच तिच्याकडे आल्या. शिवानीने लगेच गरमागरम सूप बनवून आणलं तिच्यासाठी आणि औषध देऊन तिला झोपायला सांगून तिघी बाहेर पडल्या. त्या तिघी गेल्यावर रुद्र तिच्यासमोर जाऊन बसला. वृंदा. त्याने हळूवार हाक मारली तशी तिने मान वळवली आणि तिच्या डोळ्यात पाणी पाहून रुद्र चमकला. हे काय झालं? त्रास होतोय का? तो लगेच तिच्या जवळ गेला. ते एवढी काळजी आजी आणि भक्तीशिवाय कधीच कोणी केली नाही कधी, सो. वृंदा म्हणाली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. वृंदा. रुद्रने तिचा हात हातात घेतला. I am okay officer. No, you are not. तुला हवं असेल तर तू माझ्याशी शेअर करू शकतेस. रुद्र म्हणाला. वृंदाने थोडा वेळ विचार केला आणि बोलायला सुरुवात केली. अं काय आणि कुठून सांगू? जेवढं मला आजीने सांगितलं तेवढंच मला माहिती. तन्वी दीदी आणि मोहित दादानंतर मिस्टर देशमुखांना तिसरं मूल नको होतं. पण एक दिवस कळलं की आई प्रेग्नंट आहे. ते तिच्या मागे लागले होते ॲबॉर्शनसाठी, पण आईने साफ नकार दिला. शेवटी मिस्टर देशमुखांनी तिच्यापुढे हार मानली. पहिले सहा महिने तर ठीक होते, पण नंतर एक दिवस चेकअपच्या वेळेस डॉक्टरनी आईला सांगितलं होतं की तिचं बी पी फ्लक्च्युएट होतंय, जे की बाळासाठी आणि तिच्यासाठी चांगलं नाही आहे. डिलेव्हरीच्या वेळेस कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. पण आईने हे मिस्टर देशमुखांपासून लपवून ठेवलं. माझ्या जन्माच्या वेळेस आईला खूप त्रास झाला. डॉक्टरनी सीझर करून डिलेव्हरी तर केली, पण आईची तब्येत मात्र नाजूक होती. मिस्टर देशमुख तिच्यावर खूप चिडले होते. त्यांनी तर माझ्याकडे कधी पाहिलंही नाही की मला कधी जवळ घेतलंही नाही. माझ्या जन्मानंतर दोन आठवड्यातच आईची तब्येत बिघडली नि ती गेली.
मिस्टर देशमुखांनी या सगळ्यासाठी मला जबाबदार धरलं. त्यांची आई म्हणजे माझी आजी मला सांभाळायची. एक दिवस गावची आजी आणि मामा मामी घरी आले आणि बरेच वाद झाले. मिस्टर देशमुखांनी स्पष्ट सांगितलं की ते मला सांभाळणार नाहीत. तेव्हा आजीने पुढे होऊन माझी जबाबदारी घ्यायची तयारी दाखवली आणि मला गावी घेऊन गेली. तेव्हापासून आत्तापर्यंत तिनेच मला सांभाळलं, वाढवलं, तिचे संस्कार दिले. वृंदाने भरल्या डोळ्यांनी रुद्रकडे पाहिलं. तोही जरासा इमोशनल झाला होता. ऑफिसर, माझा काय दोष होता या सगळ्यात? तेव्हा काय होता आणि आता तरी काय आहे की माझे सख्खे भाऊ बहीणही माझा द्वेष करतात. सगळेजण जयपूरला निघून गेले. माझी अपेक्षा नाहीये त्यांनी मला सोबत न्यावं, पण मला साधं कळवावंसंही वाटलं नाही का त्यांना? रमेश दादांकडे निरोप दिला परक्यासारखा. मला खरंच कळत नाही ऑफिसर, मी एवढीच नकोशी आहे तर मला का परत बोलावलं त्यांनी? काय गरज होती? तिकडे गावी खुश होते ना मी. मामी त्रास द्यायची, पण आजी होती ना सांभाळून घ्यायला. छान चाललं होतं सगळं. मग हा अट्टाहास का? वृंदा आता रडायला लागली होती. रुद्रने पुढे होऊन तिला जवळ घेतलं. ऑफिसर, तुम्ही दूर राहा, माझ्यामुळे तुम्हालाही सर्दी होईल. तेवढ्यातही वृंदा बोललीच आणि रुद्रला तिचं हसू आलं. श्श, काही होत नाही मला. तू आधी शांत हो. बघ रडून कशी लाल झालीयस आणि शेंबडी पण, रुद्र म्हणाला. काय तुम्ही ऑफिसर. वृंदा रडता रडता जराशी हसली. रुद्रने तिचे डोळे पुसले. ऑफिसर, बास, आजचं सेशन संपलंय, बाकी सगळं नंतर. आता फक्त आराम करायचा. बी अ गुड गर्ल आणि झोप चुपचाप, समजलं? त्याने दरडावून सांगितलं तशी तिने मान डोलावली आणि डोळे बंद केले. रूमचा दरवाजा बंद करून रुद्र बाहेर आला. रुद्र? बाहेर दादी उभ्या होत्या. झोपली का रे? त्यांनी काळजीने विचारलं. हं. खूप काही साठवून ठेवलंय रे मनात तिने. दादींनी तिचं बोलणं ऐकलं होतं. हो दादी, शॉकिंग आहे सगळं, पण अजूनही बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या नाहीत. बट don't वरी, त्याही कळतीलच हळूहळू, रुद्र म्हणाला. मी रूममध्ये आहे, काही लागलं तर आवाज दे, तो म्हणाला तशी दादींनी मान हलवली. दादींशी बोलून रुद्र त्याच्या रूममध्ये निघून गेला. थोडं कळलं होतं, पण अजून बरंच काही दडलं होतं. रुद्र बेडवर पडून विचार करत होता. त्याचं मन भूतकाळात गेलं. भूतकाळ. आज तन्वीचा बड्डे होता, त्यामुळे रुद्र आणि ती लंचसाठी भेटले होते. रुद्रने तिच्यासाठी छानसा बुके, चॉकलेट्स आणि गिफ्ट आणलं होतं.
तन्वीचे फोनवर फोन सुरू होते आणि रुद्र मात्र ती कधी त्याला वेळ देते त्याची वाट पाहत बसला होता. तन्वीने फोन ठेवला आणि रुद्रकडे पाहिलं. हॅपी बर्थडे स्वीटी, त्याने बुके पुढे केला. Thanks. हे हे बघ, मॉम डॅडनी डायमंड सेट दिलाय. कूल ना? So pretty. Tanvi तिच्याच नादात होती. तिचा फोन वाजला आणि स्क्रीनवर आजी असं नाव झळकलं तशा तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. तिने फोन इग्नोर केला. तन्वी, आजीचा फोन आहे, रुद्र म्हणाला. दिसतंय मला, तन्वी तुसडेपणाने म्हणाली. परत फोन वाजला तसा नाईलाजाने तिने उचलला. हॅलो. हां. वाढदिवसाच्या शुभेच्छा तन्वी बाळा, पलीकडून आजी म्हणाली. हं. जरा थांब, वृंदा बोलतेय. आजी, मला नाही बोलायचंय तिच्याशी. बेटा, तुझी बहीण आहे ती. माझी कोणीही बहीण नाही आजी. ती कोणी नाहीये माझी. एनिवे, मी बिझी आहे, ठेवते फोन. बाय. तन्वीने फोन कट केला. रुद्र तिच्याकडे पाहत होता. तन्वी, तुला बहीण आहे? रुद्र, तू आमच्या पर्सनल मॅटर्समध्ये पडू नकोस. आणि हो, माझी कोणीही बहीण नाही. फक्त एक भाऊ आहे मोहित, लक्षात ठेव. तन्वीने सुनावलं तसं रुद्र शांत बसला. वर्तमान. तन्वीचं बोलणं आठवलं आणि रुद्रला आता कुठे त्याचा संदर्भ लागला. वृंदाविषयी अजूनच वाईट वाटायला लागलं. खरंच तर बोलली ती. जे झालं त्यात सगळेजण तिला दोषी ठरवून मोकळे झाले. पण तिचा काय दोष होता? ना ती स्वतःच्या मर्जीने या जगात आलेली, ना तिने तिच्या चॉईसने या फॅमिलीत जन्म घेतला. मग तिला असं दूर ठेवून काय मिळालं कुणाला? एक मिनिट. ती म्हणाली तिची मामी त्रास द्यायची. ओ गॉड, काय काय सहन केलं या मुलीने अजून. विचार करून रुद्रचं डोकं भणभणायला लागलं. एक कडक कॉफी मारावी म्हणून तो रूमबाहेर आला. खाली जाता जाता त्याने वृंदाला पाहिलं तर ती शांत झोपली होती. तो तसाच किचनमध्ये निघून गेला.